मी गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे आणि काम करत असताना अनेक प्रश्न या ठिकाणी भेडसावत आहेत आणि ही प्रश्न सोडवण्यासाठी मी गेल्या 15 वर्षापासून चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेले. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो पाण्याचा. या विभागामध्ये लोकांना पाण्याची खूप मोठी समस्या होती. अगदी म्हणजे लोकांना पाणी सुद्धा मिळत नव्हतं. लोक दूर दूर जाऊन पाणी आणायचे आणि म्हणून ह्या लोकांसाठी मी गेल्या 15 वर्षाच्या माध्यमातून 3 दिवसाचा इथे म्हणजे उपोषण केलं होतं आणि उपोषण केल्यानंतर ह्या ठिकाणी मी या लोकांना पाणी देण्याचा खूप मोठा परिश्रम होता माझ्यासाठी, तो मी पूर्ण केलेला आहे.
पाण्याचा प्रश्न सोडवला तर गेल्या महिन्यात इथे पाण्यासाठी उपोषणाला का बसल्या होत्या? 15 वर्ष नगरसेविका होत्या होत्या.
तेच त्या म्हणले की आम्ही उपोषण केलं म्हणून आज पाणी आलं आहे.
15 वर्ष. पहिलं इलेक्शन आदरणीय मते मॅडम ज्या लढल्या त्या 2002 साली लढल्या. 2002 आणि आता आहे 2026. इतकी वर्ष लागतात का हो पाणी आणायला? स्वतः बोरवेल खोदत होत्या की काय? अहो, इतक्या वर्षांमध्ये रामाने रामसेतू बनवला होता हो. यांना पाणी आणू शकलं नाहीत या विभागामध्ये. आजही तुम्ही गेलात ना तर गणेश मैदानात वगैरे या ठिकाणी खूप पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. पारशीवाडीमध्ये पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. अहो, काजू टेकडी विभागामध्ये तर आदरणीय मते मॅडमांना काय काय बोलतात पाण्यावरून, तर त्यांनी स्वतः जाहीर करावं ना.
साठे स्मारक बनते, ते लोक नाराज होते तुमच्यावरती, त्या व्हिडिओ व्हायरल झाला होता.
नाही, तो प्रकल्प खरं तर महाराष्ट्र शासनाचा आहे आणि तो खूप मोठा प्रकल्प आहे आणि प्रकल्पाचं काम करत असताना अण्णाभाऊ साठे हे लोकशाही म्हणजे अण्णाभाऊ साठे त्यांची कर्मभूमी आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी जे लोकांना जे ज्ञान दिलेलं आहे त्या ज्ञानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जी संकल्पना महाराष्ट्र शासनाने जी होऊ घातलेली आहे त्या ठिकाणी त्या प्रकल्पाला कोणाचाही विरोध नाहीये. पण त्या ठिकाणी जे राहणारी लोक आहेत त्यांचं एकच म्हणणं आहे की ज्या ठिकाणी आम्ही राहत आहोत त्याच ठिकाणी आम्हाला घर आहे पाहिजे आहे. आणि म्हणून काल मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना आम्ही या ठिकाणच्या लोकांच्या ज्या यातना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आणि म्हणून काल मुख्यमंत्री साहेबांनी ऑन the त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी त्या प्रकल्पग्रस्तांना स्थानिक जागेवरतीच त्यांचं हक्काचं घर मिळवून देणार असं त्यांनी भाषणामध्ये सांगितलं. आणि ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून मी स्वतः मुख्यमंत्री महोदय आणि आमचे आमदार महोदय आणि माजी खासदार मनोजभाई कोटक यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना कळवलं होतं आणि त्यांनी जो आम्हाला शब्द दिलेला आहे तो पूर्णपणे विश्वासात उतरवण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
स्मारक जे होत आहे त्याच्यामधले जे काही बाधित लोक आहेत त्या बाधित लोकांनी आदरणीय राजसाहेबांची इथे भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं. तेव्हाच आदरणीय श्री राजसाहेबांनी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांशी या बाबतीत बोलून घेईल. कदाचित त्यामुळे देखील मुख्यमंत्र्यांना हा चमत्कार घडला असावा.
काय विजन काय असेल तुमचं?
निवडून आल्यावरती या विभागामध्ये माझं विजन एकच असणार आहे, ह्या ठिकाणी आरोग्यविषयक महत्त्वाचे सल्ले की जेणेकरून आरोग्य सगळ्यांचं मजबूत असायला पाहिजे आणि या विभागाचा विकास या ठिकाणी यंग जनरेशन आहे, ह्या यंग जनरेशनना शिक्षित करण्यासाठी माझ्याकडे लायब्ररी नाही आणि लायब्ररी ही आधुनिक दर्जाची असायला पाहिजे, ते मी करण्याचा माझा संकल्प आहे. या ठिकाणी महिला वर्ग आहे, महिला सक्षमीकरण करण्यासाठी, महिलांना उद्योगमुख करण्यासाठी हे जो आमचं संकल्पना आहे ते आम्ही सत्यात उतरवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करणार आहे.
गणेश मैदान तुम्ही पाहिलं असेल, आमच्या गणेश मैदानामध्ये अनेक झोपड्या आदरणीय मॅडम यांनी वसवल्यात त्यांच्या काळामध्ये. अतिशय घाणेरड्या पद्धतीचा कारभार त्यांनी 15 वर्षामध्ये केला. आणि मी स्वतः, आम्ही इतर भाजपा वगैरे इतर पक्षांसारखा वचननामा किंवा जाहीरनामा नाही करत आहे, तर आम्ही आमच्या पक्षातर्फे आमचा कर्तव्यनामा आम्ही देत आहोत. जे नगरसेवकाची कर्तव्य आहेत ती खरं तर पूर्ण केली पाहिजे. मग त्या कर्तव्यांमध्ये आम्ही शाळकरी मुलांसाठी, कॉलेजच्या मुलांसाठी लायब्ररी आम्ही देत आहोत. दुसरी गोष्ट, ज्या महिला दिवसभर घराचं काम करतात वगैरे त्यांच्यासाठी आम्ही रिक्रिएशन सेंटर आम्ही उघडत आहोत. MPSC UPSC करणारे जे विद्यार्थी आहेत, त्यांची तयारी करणारे विद्यार्थी, त्यांच्यासाठी आम्ही स्पर्धा परीक्षांचं आयोजन देखील करणार आहोत. अशा अनेक उपक्रम आहेत. आम्ही महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या महानगरपालिकेच्या अंतर्गत व्यायामशाळा देखील आम्ही बनवणार आहोत. असे अनेक विकासाची कामं घेऊन आम्ही लोकांपुढे जात आहोत.
आहे.
तरुण व्यसनाधीन होत आहे इथे जास्त व्यसनाधीन.
मुळात म्हणजे ह्या ठिकाणी जो हा संपूर्ण अतिदाट लोकवस्तीचा वर्ग आहे, या ठिकाणी जे मुलं व्यसनाधीन होत आहेत यांच्यासाठी माझा पूर्ण प्रयत्न असणार आहे की ह्या मुलांना आपलेपणा, त्या मुलांना त्यांचे आई वडील काम करत असतात, ते घरी नसतात, त्याच्यामुळे मुलं आई वडिलांपासून वंचित राहतात आणि मग ते काही ना काही व्यसनाधीन असलेल्या लोकांच्या आहारी जाऊन ते स्वतः व्यसनाधीन होतात. म्हणून ह्या मुलांना मी व्यसनमुक्त करण्यासाठी आमची एक मोठी संकल्पना आहे या ठिकाणी की जेणेकरून मुलं आपले राहतील, आपल्या मुलांना आपलं कसं करता येईल आणि त्यांना व्यसनमुक्ती करून त्यांना पुन्हा सुशिक्षित आणि शिक्षण देऊन त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभं करण्याचा आम्ही हा संकल्प करत आहोत.
लोकांनी तुम्हालाच का मतदान करावं?
लोकांनी मला ह्याच्यासाठी मतदान करावं कारण ह्या विभागामध्ये जे उमेदवार उभे आहेत ते RTM master आहेत. त्यांनी अनेक लोकांचे घरं पाडण्याचा त्या लोकांनी प्रयत्न केलेला आहे. काही लोकांनी तर लोकांच्या पोटावरती पाय मारलेला आहे. काही लोक अगदी म्हणजे म्हणतात ना उपाशी तपाशी राहून त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला होता. अशा लोकांना व्यवसाय करूनही देत नाही. मग अशा लोकांना निवडून देणं कितपत योग्य आहे?
अण्णाभाऊ साठे स्मारक तिथे प्रकल्पग्रस्त होती, त्यांनी असा सुद्धा आरोप केला होता की माजी नगरसेवकांमुळे आमचे हाल झाले.
बघा, मुळात म्हणजे अण्णाभाऊ साठे जे स्मारक आहे हे प्रशासनाने ह्या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. ज्या प्रकल्पाचा अभ्यास परिपूर्ण होणं महत्वाचं आहे. ज्या प्रकल्पाचा अभ्यास जर मी केला नाही तर मी तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही. पण त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं कर्तृत्व, त्या ठिकाणी त्यांचं काहीतरी दातृत्व आहे आणि त्या ठिकाणी प्रकल्प तो होणं आवश्यक आहे. आणि ते समजून घेतल्यानंतर मला असं कळलेलं आहे की त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना त्याच ठिकाणी प्रस्थापित करावं असं मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी भाषणामध्ये सांगितलं, जेणेकरून तिथेच अण्णाभाऊ साठे सुद्धा हे एक साहित्यरत्न म्हणून त्या ठिकाणी अजरामर आहेत, म्हणून प्रकल्प त्या ठिकाणी होईल.
कसं आहे, भारतीय जनता पार्टी ही जुमला पार्टी आहे. म्हणजे यापूर्वी देखील नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या छत्रपती शिवरायांचं समुद्रामधलं स्मारक व्हावं याकरिता तिथे आज समुद्रात जाऊन पूजन केलं होतं. तुम्हाला दिसलं का हो एक तरी वीट लागलेली त्या ठिकाणी? कशावरून हे अण्णाभाऊंचं स्मारक तरी बनवतील? काही नाही. हे काही स्मारक बिरक बनवतील की नाही ह्यांचं यांना माहिती, परंतु या ठिकाणावरून लोकांना बाधित करून लोकांना या ठिकाणावरून बाहेर काढायचंय, हाच त्यांचा या ठिकाणी सगळ्या गोष्टींचं हे वाटतं. राहिली गोष्ट स्मारकाची, काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. खरं सांगावं, मुख्यमंत्र्यांनी तोंडी सांगितलेल्या गोष्टी आजपर्यंत कुठल्या कुठल्या खऱ्या केल्या? त्यांनी लेखी निवेदन दिलंय का? लेखी काही GR काढलाय का? जोपर्यंत लेखी GR त्या बाबतीमध्ये काढत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी काहीही होणार नाही असंच आम्हाला वाटतं आणि तिथल्या स्थानिक रहिवाशांना देखील याच पद्धतीने वाटतं.
तुम्ही निवडून आल्यावरती त्यांना त्यांच्याबद्दल काय?
बघा, मी मागच्या अनेक दिवसांपासून त्यांना एकच गोष्ट सांगतोय की हा अरविंद कालही त्यांच्या बरोबर होता, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आजही त्यांच्या बरोबर आहे आणि उद्याही राहणार आहे. मग
म्हणजे मनसे आल्यावरती तिथे स्मारक होणार आणि त्यांना तिथं घर भेटणार.
ती लढाई शेवटपर्यंत आम्ही लढत राहू. मग ती कोर्टाची असो किंवा रस्त्यावरची असो, मी आणि माझा पक्ष नेहमीच त्या बाधितांबरोबर असो.